ही हरभऱ्याची डाळ आहे, ती शिजवलेली आहे, तिची आपण आता रशी बनवणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य ही कोथिंबीर आहे, त्याच्यात आहे ना तर 20-25 लसूणच्या पाकळ्या आहे आणि हे अद्रक टाकलेले आहे. हे आता आपण बारीक मिक्सरमध्ये दळून घेणार आहोत. हा मसाला आहे. या मसाल्यामध्ये कांद्याची करप, खोबरे व इतर सगळ्या प्रकारचा गरम मसाला मिक्स केलेला आहे. ही धना पावडर आहे, ही धना पावडर 1 चम्मच टाकायची आहे आणि थोडेसे लाल तिखट, कारण ह्या मसाल्यामध्ये पण लाल तिखट आहे. आणि हे लाल तिखट टाकलेले आहे रशीला कलर येण्यासाठी, थोडं अद्रक. आता आपण हे मिक्सरला काढून घेऊया. यात थोडेसे पाणी टाकायचे. मिक्सरसाठी कढई ठेवली, कढई ठेवूया गॅसवर. गॅस चालू केलेला आहे. कढईमध्ये आता तेल टाकून द्यायचे आहे. साधारणतः 3 ते 4 पळी तेल टाकायचं आहे. मी 3 पळी टाकलं आहे. टाकायचे. हे लसूण अद्रकची पेस्ट टाकलेली आहे, त्यात कोथिंबीरही दळून घेतलेली आहे. त्यानंतर कढीपत्ता टाकायचा आहे. चांगल्या तऱ्हेने तळू द्यायचं आहे. गॅस थोडा बारीक करून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण मिक्स केलेला हा मसाला टाकायचा आहे. छान मीठ टाकायचं आहे. आता हे डाळ टाकायची आहे.
साधारणतः 2 ग्लास पाणी टाकलेले आहे. ही आपली आता रशी तयार होत आहे. भाजी अशा तऱ्हेने तयार झालेली आहे. मला तुमच्या भाषेत आता सांगा याला काय म्हणतात कमेंट करून, आणि आवडल्यास तर सबस्क्राईब करा.